घराणेशाहीची एक नवीनच व्याख्या पंतप्रधान मोदींनी काल देशाला सांगितलेली आहे. एकाच कुटुंबामध्ये वारंवार तिकीटं दिली जाणं किंवा एकाच कुटुंबातून सातत्यानं आमदार खासदार निवडून येणं म्हणजे घराणेशाही नाहीये, अशी एक सोयीस्कर भूमिका त्यांनी मांडलेली आहे. तर ज्या ठिकाणी केवळ एकच कुटुंब एखादा पक्ष चालवतो त्याला आम्ही घराणेशाही मानतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. काल देशाच्या संसदेमध्ये विरोधकांच्या वरती कडाडून टीका करणारं भाषण पंतप्रधान मोदींनी केलं. एरवी सुद्धा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती पंतप्रधान बोलत असतात, पण कालच्या भाषणाचं महत्त्व, त्याचं वेगळेपण अधिक आहे, कारण कालचं भाषण हे देशाच्या संसदेमध्ये केलेलं आहे. वर्षातून एक दिवस असा असतो ज्या दिवशी पंतप्रधान मोदी देशाच्या संसदेमध्ये भाषण करतात. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती जी चर्चा असते त्याला पंतप्रधानांनी उत्तर देणं अपेक्षित असतं आणि त्या दृष्टीनं कालचं भाषण या त्यांच्या दुसऱ्या टर्ममधलं लोकसभेतलं शेवटचं भाषण होतं. काल जवळपास एक तास चाळीस मिनिटांचं एक लांबलचक भाषण पंतप्रधान मोदींनी केलं आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा Nehru चं नाव घेण्यापासून ते Congress च कशी व्हिलन आहे हे दाखवताना प्रादेशिक पक्षांच्या वरती मात्र फारशी टीका केलेली नाहीये. सोबतच Lok sabha निवडणुकीच्या दृष्टीनं एक थेट दावा, चारशे पेक्षा जास्त जागांचा दावा त्यांनी सभागृहामध्ये केलेला आहे. Congress च्या सगळ्या चुकांची आठवण पुन्हा देशाला करून दिलेली आहे. Congress च्या काळामध्ये त्यांचे अर्थमंत्री अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरती गेल्यानंतर सुद्धा किती कौतुक सांगत होते आणि आता पाचव्या क्रमांकावरती असताना मात्र सुद्धा त्याचं कौतुक केलं जात नाहीये, हा त्यांचा टोला होता. या त्यांच्या भाषणाचा अर्थ जो आहे तो आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये बिटवीन the lines काय होतात हे समजून घेणार आहोत. सुरुवात करूयात घराणेशाहीच्या मुद्द्यापासून. आता Congress प्रमाणेच भाजपमध्ये किती घराणेशाहीची उदाहरणं आहेत हे आपल्याला माहिती आहे. अगदी महाराष्ट्रापासून सुरुवात करायची गेली तर मुंडे महाजनांच्या पासून अनेक उदाहरणं देता येतील. तिकडे राजनाथ सिंह यांचे पुत्र खासदार आहेत, छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमण सिंह यांचे पुत्र खासदार आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे पुत्र जय शहा हे बीसीसीआयचे सेक्रेटरी आहेत आणि जवळपास बीसीसीआयचं सगळं राजकारण त्यांच्या भोवती केंद्रित आहे. वसुंधरा राजे आणि ज्योतिरादित्य शिंदे आता एकाच बाजूला आहेत, भाजपमध्ये आहेत. सोबत प्रेमकुमार धुमाळ जे भाजपचे मुख्यमंत्री होते त्यांचे पुत्र अनुराग ठाकूर हे आता भाजपचे खासदार आहेत. रमण सिंह यांचे सुद्धा पुत्र खासदार आहेत. अशी एक ना अनेक उदाहरणं आपल्याला भाजपमध्ये देता येतील, पण पंतप्रधानांच्या मते ही घराणेशाही जी आहे त्याला घराणेशाही ते मानत नाहीत.
त्यांचं म्हणणं काय आहे की ज्या ठिकाणी केवळ एका कुटुंबाकडे सगळे पक्षाचे अधिकार आहेत किंवा एक कुटुंब एक पक्ष चालवतो त्याला आम्ही घराणेशाही मानतो. म्हणजे खरं तर एकाच कुटुंबामध्ये सातत्यानं तीस तीस पदं मिळणं हा कार्यकर्त्यांच्या वरचा अन्याय असतो. म्हणजे कार्यकर्त्यांच्या साठी जी घराणेशाही नुकसानकारक ठरते ती मात्र पंतप्रधानांच्यासाठी घराणेशाही नाहीये. केवळ त्यांना जी दाखवायची आहे घराणेशाही आणि तिच्यासाठी एक सोयीस्कर व्याख्या त्यांनी जी केलेली आहे की एक कुटुंब एक निर्णय घेतं सगळ्या पक्षाचा, तेवढीच त्यांच्यासाठी घराणेशाही आहे. म्हणजे Congress मध्ये गांधी कुटुंबच सगळा पक्ष चालवतोय म्हणून Congress ची घराणेशाही. पण Congress जर तळागाळातल्या लोकांना संधी देत असेल, मनमोहन सिंह यांना पंतप्रधान बनवत असेल तरी सुद्धा त्यांच्याच वरती घराणेशाहीचा आरोप जो आहे तो झाला पाहिजे, अशी एक प्रकारे व्याख्या जी आहे ती घराणेशाहीची त्यांनी केलेली आहे. म्हणजे ज्या घराणेशाहीचा खरं तर तळागाळातल्या कार्यकर्त्यांना जास्त फटका बसतो, त्यांना संधी मिळत नाही, ती मात्र घराणेशाही नाहीये का, याचा सुद्धा विचार या निमित्तानं करायला हवा. आणि दुसरीकडं मी तुम्हाला जी उदाहरणं सांगितली ती केवळ भाजपमधली आहेत, याच्याशिवाय अशी काही अनेक उदाहरणं आहेत की जी Congress मध्ये असताना त्यांच्यावरती घराणेशाही म्हणून टीका होत होती. म्हणजे नारायण राणे असतील, विजयकुमार गावित असतील किंवा अशी एक ना एक अनेक उदाहरणं विखे आहेत. ही झाली महाराष्ट्रातली, महाराष्ट्राच्या बाहेरची सुद्धा खूप उदाहरणं आहेत. त्यांना पक्षामध्ये घेताना त्या घराणेशाहीचा अडथळा जो आहे तो कधी भाजपनं होऊ दिलेला नाहीये. आणि आता तर पंतप्रधान मोदींनी थेट व्याख्याच करून टाकलेली आहे की याला आम्ही घराणेशाही मानत नाही. त्यामुळं खरोखर अशा पद्धतीची ही व्याख्या तुम्हाला पटतीये का की जो पक्ष एकच कुटुंब चालवतो तेवढीच घराणेशाही? म्हणजे खरं तर असेच काही पक्ष भाजपसोबत सुद्धा याच्या आधी होते, म्हणजे शिवसेना, अकाली दल, ममता बॅनर्जी यांनी याच्या आधी भाजपची सुद्धा साथ दिलेली आहे. याच्याशिवाय मेहबूबा मुफ्ती यांचा सुद्धा पक्ष जो आहे तो भाजपसोबत सरकारमध्ये होताच. त्यामुळं या घराणेशाहीला तेव्हा त्यांनी फारसा अडसर केला नाही किंवा त्याची त्यांना फार कधी अडचण झाली नाही. पण आता मात्र त्यांनी घराणेशाहीची एक नवीन व्याख्या जी आहे ती देशाला सांगितलेली आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता पुढचा मुद्दा आहे नेहरूंच्या बद्दलचा. एकोणीसशे चौसष्ट मध्ये पंडित Jawahar Lal Nehru देशाचे पहिले पंतप्रधान यांचं निधन झालं, पण गेल्या साठ वर्षानंतर सुद्धा आता नेहरूंच्याच भोवती राजकारण होताना दिसतंय. कारण दोन हजार चौदा ते चोवीस दहा वर्ष सत्तेमध्ये आहेत पंतप्रधान मोदी, पण त्यांची नेहरूंची जुनी भाषणं अजूनही ते खंगाळून काढतायत. आणि एकोणीसशे एकोणसाठ सालच्या लाल किल्ल्यावरच्या त्यांच्या भाषणाचा रेफरन्स देत त्यांनी विधान केलं की Nehru भारतीयांना आळशी समजत होते. खरं तर ते विधान नेमकं काय आहे आणि त्या विधानातला नेमका कुठला पार्ट पंतप्रधान मोदींनी वगळून सांगितला हे मी तुम्हाला आत्ता वाचून दाखवतोच. पण पंतप्रधान मोदी जे बोललेत ते म्हणजे खरंच आहे असं म्हणत Nehru भारतीयांना आळशी समजत होते, पंतप्रधान मोदींचा घणाघात अशा पद्धतीनं अगदी महाराष्ट्रातल्या सुद्धा काही प्रतितयश वृत्तपत्रांनी बातम्या छापलेल्या आहेत. खरं तर पंतप्रधान मोदी जे बोलले त्याचा नेमका अर्थ काय होतो त्याचं फॅक्ट चेक करून माध्यमांनी बातम्या द्यायला पाहिजेत, पण तसं न करता नेहरूंच्या बद्दल ते जे बोललेत तेच योग्य आहे असं म्हणत या बातम्यांचं वार्तांकन जे आहे ते होताना दिसतंय. पंतप्रधान मोदी नेहरूंच्या बद्दल नेमकं काय म्हणाले तर त्यांचं म्हणणं होतं की एकोणीसशे एकोणसाठ सालच्या लाल किल्ल्यावरच्या भाषणामध्ये पंतप्रधान Nehru म्हणालेले होते की भारतीयांना सहसा जास्त कामाची सवय नाहीये आणि आपण युरोप, जपान, चीन किंवा रशिया यासारख्या लोकांच्या इतकं काम करत नाही. याचा अर्थ भारतीयांना Nehru समजत कमी आळशी समजत होते आणि कमी बुद्धिमान समजत होते असा अर्थ पंतप्रधान मोदींनी काढला आणि त्यावरून टीका केली. पण खरोखर Nehru असं बोलले होते का? मी थोडासा धांडोळा घेतला, ते एकोणीसशे एकोणसाठचं भाषण जे आहे त्याच्या आगेमागे नेमकं काय बोलले होते Nehru हे शोधलं तर ते वाक्य नेमकं काय होतं हे मी तुम्हाला सांगतो. इन इंडिया, Nehru बोलतायत, in India there has not been a habit of working hard. It's not our fault. Sometimes such habits get formed, but the fact is we don't work as hard as Europeans, Japanese, Chinese, Russians or Americans. Don't think that those countries developed due to some magic. They become so because of hard work and intelligence. म्हणजे आपण डेव्हलप्ड कंट्री बन बन बनणं बनलं पाहिजे आणि हे आपण एका चमत्कारानं बनू शकत नाही यासाठी Nehru हे उदाहरण देत होते. पण त्यातल्या या दोन वाक्यांचा उल्लेख मात्र पंतप्रधान मोदींनी टाळला आणि त्याच्याऐवजी एक वाक्य त्यांचं पकडून त्यांनी सांगितलं की Nehru भारतीयांना आळशी समजत होते. जे Nehru देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक वर्ष जेलमध्ये राहून आलेले आहेत आणि स्वतंत्र भारताची एक प्रकारे मुहूर्तमोड जी आहे ती त्यांनी रोवली, त्यांच्याबद्दलचा अपप्रचार अनेक होत असला तरी स्वतंत्र भारत ज्या मार्गावरती गेला त्या मार्गावरती नेण्याचं काम ज्या नेहरूंनी केलं त्या नेहरूंना अशा पद्धतीनं पुन्हा एकदा वारंवार टीका करण्याचा प्रयत्न जो आहे तो त्यांच्यावरती होताना दिसतोय आणि त्यासाठी त्यांची जुनी भाषणं जी आहेत ती खंगाळली जात आहेत. खरोखर या वाक्याचा असा अर्थ होतो का की Nehru भारतीयांना आळशी समजत होते? तुम्ही पण विचार करा आणि कमेंट्समध्ये तुम्हाला काय वाटते ते सांगा.
पंतप्रधानांचं हे जे भाषण होतं त्या भाषणामध्ये अजून एक गोष्ट दिसली की Congress सुद्धा स्वतःला जितकी मजबूत मानत नसेल तितकी Congress अजूनही विरोधक म्हणून मजबूत आहे हे मानून त्यांच्यावरतीच हल्ले पंतप्रधान मोदी करताना आपल्याला दिसत आहेत. कारण प्रादेशिक पक्षांच्यावरती त्यांनी फार टीका केलेली नाहीये, पण याच Congress च्या चुका ज्या आहेत त्या काढत त्यांनी म्हणजे Congress is equal to negativity, Congress म्हणजे नकारात्मकता हे दाखवत त्यांनी पुन्हा एकदा हा सगळा प्रचार जो आहे तो एक प्रकारे दोन हजार चोवीस साठीचा सुरू केलेला आहे. आणि त्यासाठी त्यांनी काही उदाहरणं पण दिली. त्यांचं म्हणणं होतं की Congress च्या वेगानं जर आपण काम करायला गेलो असतो तर कदाचित मला शंभर वर्ष लागली असती भारतीयांना अशी पक्की घरं द्यायला. Congress च्या काळामध्ये कशा संथ गतीनं काम करत चाललं होतं हे सांगण्यासाठी त्यांनी ही उदाहरणं दिली की म्हणजे आम्ही जर Congress च्या गतीनं काम करत राहिलो असतो तर कदाचित अजून शंभर वर्ष देशाला या सगळ्या अवस्थेतून बाहेर काढायला लागली असती.
अगर Congress की जो रफ्तार थी उस प्रकार से चला होता तो सौ साल लगते, इतना काम करने में सौ साल लगते, पांच पीढ़ियां गुजर जाती।
अटकी, भटकी आणि लटकी असं त्यांनी Congress चं वर्णन केलं की Congress दिशाहीन झालेली आहे, त्यांना सूर सापडत नाहीये, प्रत्येक गोष्टीमध्ये ते केवळ टीका करतायत आणि त्यामुळं Congress च्या या सगळ्या चुकांवरती त्यांनी बोट ठेवत Congress वरती एक मोठा हल्लाबोल जो आहे तो या सगळ्या माध्यमातून केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान मोदींनी काल अब की बार चारसो पार, एक प्रकारे अब की बार म्हटल्यानंतर समोरूनच आवाज आला चारसो पारचा आणि चारसो पारचा दावा केल्यानंतर त्यांनी लगेचच सावरून घेत हे पण सांगितलं की भाजपला तीनशे सत्तर जागा मिळतील आणि एनडीएला चारशे जागा मिळतील. आता खरं तर आत्ता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला जागा मिळालेल्या होत्या तीनशे तीन, याच्यामध्ये अजून साठ सत्तर जागांची वाढ कशी होणार हा प्रश्नच आहे. पण पण पंतप्रधानांनी हा अगदी ठामपणे दावा केलेला आहे. म्हणजे हे जर खरं व्हायचं असेल तर मध्य प्रदेशमध्ये Congress ला मागच्या वेळी केवळ एक का दोन जागा मिळालेली होती, गुजरातमध्ये पैकीच्या पैकी जागा मिळालेल्या होत्या, राजस्थानमध्ये सुद्धा जवळपास तीच स्थिती होती, दिल्लीमध्ये पैकीच्या पैकी जागा जिंकलेल्या होत्या. अशाच पद्धतीचा परफॉर्मन्स जो आहे तो त्यांना रिपीट करावा लागेल आणि रिपीटच्या शिवाय अजून त्याच्यामध्ये साठ सत्तर जागांची भर नेमकी कुठून पडणार आहे हा प्रश्न आहे. पण त्यांनी हा दावा जो आहे तो खूप ठामपणे केलेला आहे. आणि खरं तर या वेळच्या बजेटमध्ये सुद्धा त्यांचा हा आत्मविश्वास दिसतच होता की कुठलीही लोकप्रिय घोषणा त्यांनी केलेली नाही, आपणच पुन्हा येऊ आणि जेव्हा पूर्ण बजेट मांडू तेव्हा अजून काही घोषणा करू, हे त्यांनी अगदी ठामपणे सांगितलेलं होतं. पण पंतप्रधानांच्या या दाव्यामधून हे स्पष्ट दिसतंय की Congress लाच ते पुन्हा पुन्हा समोर आणून, म्हणजे खरं तर दोन हजार चौदा ते चोवीस दहा वर्ष झालेली आहेत आणि त्या कामावरती त्यांनी बोलणं अपेक्षित होतं, पण लोकांना Congress च्या चुका ते विसरू देत नाहीयेत आणि Congress कशी खलनायक आहे हे दाखवून त्यांनी आपल्या कामगिरीचं मूल्यमापन लोकांना करायला सांगितलेलं आहे. तुम्हाला या सगळ्या भाषणाबद्दल नेमकं काय वाटतं आणि या घराणेशाहीची व्याख्या सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला पटते का की जी पंतप्रधान मोदींनी सांगितली तेवढीच घराणेशाही आहे आणि एक प्रकारे या सगळ्यांना ज्या लोकांना त्यांनी असं आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे, तिकीट दिलेली आहेत, त्या सगळ्यांना एका झटक्यामध्ये क्लीन चिट दिलेली आहे. जी घराणेशाही कार्यकर्त्यांसाठी थोडीशी नुकसानकारक असते ती घराणेशाही मात्र पंतप्रधानांना घराणेशाही वाटत नाहीये. त्यामुळं केवळ एका कुटुंबाच्या भोवती निर्णय म्हणजे घराणेशाही ही त्यांची घराणेशाहीची व्याख्या झालेली आहे. अर्थात जर जे पी नड्डा हे भाजपचे अध्यक्ष आहेत, पण खरोखर जे पी नड्डा भाजपचे सगळे निर्णय घेतात का? आत्ता नड्डांच्या हातामध्ये भाजप आहे का याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. जर तुम्ही खरगे अध्यक्ष असताना गांधी कुटुंबच Congress चालवतंय असं म्हणत असेल तर याचा सुद्धा तुलनात्मक विचार जो आहे तो व्हायला पाहिजे. आणि एका कुटुंबाचे निर्णय याच्यापेक्षा निर्णय नेमके पारदर्शी पद्धतीनं आणि सर्वसमावेशक पद्धतीनं होत आहेत की नाहीत याचा सुद्धा कुठंतरी विचार करणं, त्याचा ताळमेळ करणं हे सुद्धा महत्त्वाचं नाहीये का? हा सुद्धा विचार याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. तुम्हाला नेमकं या सगळ्या भाषणाबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.